विराने विरान.
विरांग आहे का? ठीक आहे, मग चांगली जायला पाहिजे ती.
चांगली जायला म्हणजे अहो कडक माल आहे ना हा. दाबा ना.
विरांग आहे, विरांग.
एकदम कडक माल.
मग
विरांग. विरांग.
नवीन आहे, नवीन व्हरायटी. खोरीफाटा मार्केटला आहेच जाते.
विरांगचे तर अशी काय आपण आणि समीरने पावती दिले ना, काय झालं, गेलं नाही?
हा.
नाही गेलो अजून.
काय काय भाव जाणार बोल?
किती?
हे विरांचे 1200 आत्ताशी तिसरा कोडा आहे.
काय लावायचं?
काय भाव जाणार?
लाव ना. 400 रुपयाची अपेक्षा आहे जास्त.
375 रुपये लावतात, लोकलला पलटी करतो.
नवीन माल आहे सगळा.
सगळं असाच आहे का?
त्यांनी 370 लावेलच आहे.
जा, 400 रुपये, 400 रुपये कर खाली आपल्याकडे.
जा गुजरात
लोकल पार्टी गुजरात
कमी होता साहेब.
पलटी एक रुपया कमी नाही करायचा, एक रुपया नाही कमी
काहीच कमी होणार नाही, एक
गुजरात
करायचं.
रुपये कमी नाही.
चल चाल.
पलटीला तुम्ही मानता पण हाकलत नाही चालत.
चालतं चालतं भाऊ, सर्व चालतं, सर्व
अरे दादा, तू एकदा तिथं जाय
400 मध्ये खाली करायची ना तुला?
चालतं. जा
400 मध्ये करायची ना खाली?
डायरेक्ट 400 रुपयाने जाय, एक रुपया कमी नको करू.
जा, रोकडे पैसे, रोकडे पैसे.
400 मध्ये करायची ना? किती जाळ्या आहे?
चल आपल्याकडे ठेव.
1200 ना?
वृंदावन आडत दिलीप राठीकडे, देवरत्न आडत,
वृंदावन आडत,
आडत पण ती सांगताय.
वृंदावन वृंदावन.
वृंदावन आडत दिलीप राठीकडे.
जाय
एक रुपया नाही कमी करायचं, जाय.
जा
4 नंबर गल्लीमध्ये जाऊ दे.
या 12 आहे ना.
जा.
450 रुपये चल.
काय बरं, मी आलो तर कसे भाव वाढले तुझे?
भाऊ पण कमी नाही ना होणार.
मी आलो म्हणून नाही, हे आलो म्हणून.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता आवक बऱ्यापैकी निम्म्या निम्म्या लाईनपर्यंत, निम्म्याच्या पुढे लाईन आहे मित्रांनो. आवक बऱ्यापैकी, बाजारभाव चालू आहे सरासरी 3.5 पासून तर 4, 4.25 पर्यंत मागितले. बघू आता सरासरी जाऊन काय चालू आहे, सध्याची मंडी परिस्थिती जाणून घेऊ. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला जाणून घेऊ आजचे 20 किलोचे बाजारभाव. सुपर माल आहे मित्रांनो. काय भाव मागितला काका आज?
450 रुपये मागितले.
4.5 पर्यंत दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
550 पर्यंत आहे.
5.5 पर्यंत. ग्राफ्टिंग आहे का? गाव कोणतं आपलं?
आणि उमराळ्याचे.
उमराळ्याचं. ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव मागितला काका आज मीडियमला? SKS. कुठला माल आहे काका आपला?
माल आहे दहीगावचा.
दहीगाव. ओके. आवरले प्लॉट?
आवरले आवरले.
काय भाव दिला?
भाव दिला 450 मागे.
450. ठीक. काय भाव मागितला काका आज? काय मागितला तुम्ही? ते बोला ना, सांगा ना.
तुम्ही सांगा ना. 400 रुपये मागितले.
400 पर्यंत मागितलं, दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
400 450 रुपये.
4.5 पर्यंत. कुठला माल आहे?
आज रविवार ना बाळाचा शिंदबाळ.
आज रिवर्स बाहेर शिंद बाहेर. ठीक आहे, चालेल. काय अपेक्षा आहे आपली?
400 450 तरी गेला पाहिजे बस.
खाली व्हायला पाहिजे. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. काय भाव मागितला काका आज मीडियमला?
मीडियम काय भाव मागितला आज? 400पर्यंत. ठीक. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
421.
प्लॉट आवरत आले का? ठीक. नंतरचे काय लागवड आहे आता चालू होणार आहे किंवा लागवड? गाव कोणतं आपलं? ओके, धन्यवाद. काय भाव मागितला?
400-500 मागत आहे.
400-500 500 मागितला का? ठीक आहे, चालेल चला. कुठला माल आहे आपला?
आंबेवर व्हरायटी विराणी.
व्हरायटी? विरांग. ठीक आहे, आज चांगलं आहे मग. विरांगला चांगलं जायला पाहिजे, पण इकडं चालत नाही.
मग इड नाही गेलं तर आम्ही तिकडे खोरी पाटील घेऊन जाऊ उद्या.
उद्या ना? गाव कोणतं आपलं?
आंबेवर खेडा.
आंबावरखड. ठीक आहे. कधीची लागवड घ्या?
लागवडी आता 2 महिने झाले.
म्हणजे सप्टेंबर मधले. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. काय भाव मागितला काका आज मोठा मीडियम?
हो, आज मार्केटली पडली.
आज पडली मार्केट. काय भाव मागितला आपला?
400 दिला.
400 ने मोठा दिला का? आणि छोटा बारीक?
मग आता काय घरी घेऊन जाऊ? 400 रुपये.
नाही, बरोबर आहे. 50 रुपये कमी होतील तिकडे जाऊन. 3, 3.5.
मग आता काय करायचं त्याला आता गाव?
बरोबर. ठीक. नाही, हा मीडियमला काय भाव मागितला?
350.
350 रुपये. ठीक आहे, चालेल चला, ओके. कुठला माल?
करंजोल.
ओके. दादा, काय भाव मागितला आज?
475.
475, 475 रुपये. कुठला माल आहे? व्हरायटी पण योगी बस ग्राफ्टिंग आहे का? ठीक आहे, चालेल चला. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे 500 550 रुपये, पण आता जात नाही, त्याला काय करणार?
जात नाही आजचं मार्केट परिस्थिती. ठीक आहे. मागचा काय भाव दिला होता कुठं?
कधी?
काल होता का परवा कधी?
परवा होता ना, 650, 675.
काय भाव? ठीक आहे, चालेल. आज लय फरक पडला हो. निम्म्याला निम्मा.
फरक पडला.
कोणती व्हरायटी काका ही?
225.
काय भाव मागितला आज? काय मागितला?
5.5 रुपये.
5.5 पर्यंत. ठीक आहे, चालेल. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
अपेक्षा 6, 6.5 रुपये.
ठीक आहे, चालेल चला. कुठला आहे माल?
निळवंडी.
निळवंडी पाडा. काय भाव मागितला काका आज मीडियमला? काय मागितला भाव? काय मागितला आज? 200 पर्यंत. ठीक आहे. दिला नाही का मग? काय अपेक्षा आहे?
300, 350.
300, 350. प्लॉट आवरत आले का?
हा, आवरत आला.
व्हरायटी कोणती होती?
अरे मग.
अरे मान. ठीक आहे, धन्यवाद. कुठला आहे माल?
नांदोडी.
मंडी काय चालू आहे आजची सांगा.
आजची मंडी आहे भाऊ 200 रुपयापासून 400 रुपये.
200 पासून 400 पर्यंत. का बरं एवढी डाऊन आहे, काय कारण आहे मग?
काय कर, पुढं माल नाही विकू राहिले, सगळे शांत बसले व्यापारी.
हा ना. इथून पुढची काय राहील मंडी परिस्थिती?
आता डाऊन होत चालत. आता नाही वाढणार, आता नाही वाढणार.
डाऊनच. डाऊन म्हणजे किती डाऊन जाईल आज?
आता काय 70-75 विकतील, काय करणार?
बस एवढं नका.
बस. आता गेले व्यापारी तर चालले नाही की.
शेतकऱ्यांना अटॅक नका आणू एवढं.
700 रुपये मार्केट जेव्हा होती ना, त्या मार्केटला 725 वाढली ना, ते ना साडेसातशे व्यापाऱ्याचे बसून दिली.
हां.
700 झाली खाली, लगेच गपकन खाली आली ना.
बरोबर.
काय करणार?
ठीक आहे, चालेल चला. आज
या 200, 250, 300.
शाहूला पण
शाहूची दिली 300 रुपयाची पावती दिली शाहूची.
300ची. खाली व्हायचं आहे का कमी होईल यात?
नाही, आता कमी होईलच त्याच्यात.
ठीक आहे, चालेल, चला. दादा, शाहू का भाव मागितले आज? शाहू आपली का? 550 रुपये.
541 असं काहीतरी.
ठीक आहे, चालेल.
1057.
1057. काय भाव मागितला आज?
550 रुपये.
550. कुठला माल आहे?
पराठे.
नवीन चालू आहे ना? किती तारखेला लागवडी घ्या?
हे ना
सप्टेंबर.
सप्टेंबरमध्ये.
ठीक आहे. लागवडी म्हणजे माल कसं काय दिला लागवडीला?
चांगलं.
बऱ्यापैकी ॲव्हरेज चांगलं निघेल का? मीडियमला काय मागितलं?
मीडियम चालू आहे 4.5.
4.5पर्यंत. ठीक आहे, चालेल. SKS SKS ना? काय भाव मागितलं काका आज दादा?
300 350 चालू.
3 3.5.
300 साडे.
ठीक. कुठला माल आहे?
हा वडाळ्याच आहे, वाजगाव वडाळा.
वडाळा. ठीक आहे, चालेल चालेल. 350ने मागितला का? ठीक आहे. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
300 पर्यंत खाली व्हायला पाहिजे. जुना माल आहे, कारण की 29.
300 रुपयेपर्यंत. किती कुठं आहे?
हा मग तरी आठवा नववा पुढे.
आठवा नववा. किती तारखेला लागवडी होत्या? सप्टेंबर मधल्या होत्या का?
सप्टेंबर मधले.
ठीक आहे. कसं काय आता परिस्थिती, कसं काय प्लॉटची?
नाही, आता सध्या आवरतच आले.
आवरत आले.
हा, आवरत.
ओके, चालेल चालेल. गाव कोणतं आपलं दादा?
गाव वडाळा वाजगाव.
ओके, धन्यवाद. काय भाव मागितलं दादा आज? काका, काय भाव मागितला?
500 रुपये.
500पर्यंत. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
दिलं म्हणलं 550 रुपये देऊ म्हटलं.
द्यायला पाहिजे. ठीक. गाव कोणतं आपलं?
ओजे.
व्हरायटी?
व्हरायटी कोणती रे?
15-17. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. काय मागितलं मीडियमला आज?
मॅडम.
हां.
काय 200, 250.
आज कमी मागू राहिले. काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे?
कमी मागताय. जायला पाहिजे 380 पर्यंत.
मागितला काय भाव?
200 रुपये माग, 200 250.
200 रुपये. ठीक आहे, चालेल चला.
250, 300 पकडून.
मागचे काय भाव गेले ते कुठे मीडियमचे?
मागचं 550 मीडियमचा का?
हां.
तरी 450 500 पर्यंत.
450, 500.
4पासून पुढंच गेले होते भाऊ. त्याच्यात आज डायरेक्ट निम्म्याला निम्म्यावर तुटलं.
हा.
ठीक आहे, चालेल चालेल. आवरलेच का प्लॉट आता?
हा, आवरतच आले.
गाव कोणतं आपलं?
काय म्हणणार?
ओके, चालेल, धन्यवाद. घेऊ ना तुम्हाला, घेऊ ना. बोला ना, आजची मंडी परिस्थिती बोला तुम्ही, काय सरासरी चालू?
आजची सरासरी मंडी आहे 250 ते 300 मीडियम माल आणि 350 400 चांगला माल, गुवाहाटी सुपर एकदम गुवाहाटीसारखा माल.
हां. सुपर माल. ठीक आहे. काय राहील इथून पुढं मंडी, काय राहील?
आत्ता यापुढे मंडी नाही राहणार, कारण की सर्व लोकल माल चालू झाला आहे. UP असो, पंजाब असो, राजस्थान असो, सर्व लोकल.
बरं.
शिवपुरी चालू झालं आहे.
हां.
हां, गिरणारा पण डाऊन आहे, त्या पद्धतीने चाललं.
सरासरी हेच राहील भाऊ.
हां, याच्यापेक्षा कमीच होईल, जास्त नाही होणार.
हां, 250-300 राहील का सरासरी?
हां, 200, 200 250 सरासरी राहील माल.
ठीक. ठीक आहे, चालेल. काका, कुठला माल दादा?
वडनेर बाहेर.
काय भाव मागितला आज?
मागितलं 300 रुपये.
300पर्यंत. ठीक आहे. दिला नाही का मग अजून?
नाही.
काय अपेक्षा आहे आपली?
हेच आता 300 साडे.
त्या रेटमध्ये व्हायला पाहिजे भाऊ. चाल, प्लॉट आवरलेस का आता?
नाही, आहे अजून.
बऱ्यापैकी चालतो. चालेल, चला, धन्यवाद. बस. बोला ना, बोला ना, काय भाव मागितलं बोला आज.
350 400.
350 ते 400पर्यंत. ठीक आहे. कुठला माल आहे आपला?
कोकणगाव. ओके, चालेल. दादा, काय भाव मागितला आज?
आज मागितलं 200 रुपये.
200 रुपये दिला नाही का माझं?
नाही.
काय अपेक्षा आहे आपली?
400, 450.
4पर्यंत जायला पाहिजे. कुठला माल आहे आपला?
लोडांचा.
आवरत आले प्लॉट?
नाही हो?
ठीक, अजून चालू आहे बऱ्यापैकी. किती दिवस चालेल अजून?
चालतं महिनाभर.
नंतर काय चालू होणार आहे का प्लॉट?
नाही.
आता लागवडी आहे का?
काय ना.
व्हरायटी कोणती ते?
थोडाफार.
व्हरायटी आहे विरांग. ठीक आहे, चालेल. 3.5 रुपये का? कुठला आहे काका दादा? उमराळ्याचा. ठीक आहे, चालेल चालेल. ग्राफ्टिंग आहे?
नाही साधं.
व्हरायटी
अरे मग
शाहूला काय भाव मागितलं दादा आज?
काय मागितलंच नाही अजून.
अजून मागितलंच नाही. ठीक. काय भाव मागितलं दादा आज?
आज चालू आहे 400 रुपये, 300, 350.
300 रुपये. 300, 350, 400 पर्यंत चालू आहे. ठीक आहे. आपला काय मागितलं मीडियमला?
मीडियम चालू 300 रुपये.
300 रुपये. ठीक. आणि हा मोठा?
मोठा चालू 400 पर्यंत.
अच्छा, कुठला माल आहे आपला?
11चा आहे.
अकराळे. ठीक. ग्राफ्टिंग आहे की?
हा.
कोणती व्हरायटी?
ही आरे माने, ही 15-17 आहे.
हां, 15-17.
हा.
ठीक. 15-17 कसं काय वाटली या वर्षी व्हरायटी?
एकच नंबर.
बऱ्यापैकी. किती तारखेची लागवड आहे ते?
लागू.
August, September?
हा, ऑक्टोबर.
ऑक्टोबर नसेल हो, सप्टेंबर मग. ठीक. काय भाव मागितलं आज?
मागून राहिले ना 200, 250.
200 पासून 250. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
आमच्या आता अपेक्षा शेवट शेवट जायला पाहिजे 400 रुपये तरी.
400 पर्यंत जायला पाहिजे.
हा, असं.
ठीक. काय वाटतं एकंदरीत मंडी परिस्थिती काय वाटते आजची?
नाही, मंडीची परिस्थिती नाही आता ढासळीच. आपल्याकडे लोकल माल चांगले चालू झाले ना.
बरोबर. आज 10 चाळीस भाऊ. कुठला माल आहे आपला?
बहादुरी.
तिसगाव बहादुरी.
तेच बाबा.
प्लॉट चालू आहे का अजून?
नाही नाही, आवरत आले, शेवट आहे आता.
बऱ्यापैकी आवरलेच भाव.
हा.
ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव मागितला आपला? काय भाव मागितला आज?
300 रुपये.
300ने मागितलं. ठीक. कुठला माल आहे आपला?
चाचडगाव.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे 400 रुपये भाव.
400 पर्यंत. काय वाटते मंडी परिस्थिती आजची?
आज गुवाहाटी बंद असल्यामुळं त्याच्यामुळं मार्केट थोडं हे होतं.
मार्केट डाऊनच आहे आज. ठीक. बाकी मार्केट चांगली हो पण आज बऱ्यापैकी चांगली.
हा, चांगली.
ठीक. आज कुठला माल आहे आपला?
बोला ना.
काय भाव मागितला?
हा मागितला आहे 371 रुपये.
हां, 371ने दिला नाही का मग अजून?
नाही ना, 400 रुपयाची अपेक्षा आहे, तिथं जाऊन तेच होतो.
तिकडे जाऊन परत 371च लागतील, 350च लागतील.
350 रुपये.
ठीक आहे, चालेल. कुठला माल दादा आपला?
गोंडेगावचा.
कोणते गाव? मुखेड.
गोंडेगाव मुख्य.
व्हरायटी?
व्हरायटी विरान आहे, विरान.
विरांग आहे का? ठीक आहे, मग चांगली जायला पाहिजे ती.
चांगली जायला म्हणजे अहो कडक माल आहे ना हा. ना एकदम कडक माल आहे.
विरांग आहे, विरांग. मग नवीन आहे, नवीन व्हरायटी.
खोरीफाटा मार्केटला आहेच जाते.
विरांचे तर अशी काय आपण आणि समीरने पावती दिले ना, काय झालं, गेलं नाही?
हा.
नाही गेलो अजून.
काय काय भाव जाणार बोल?
किती?
हे विरांचे 12चे आत्ताशी तिसरा कोडा आहे.
काय लावायचं?
काय भाव जाणार?
लाव ना. 400 रुपयाची अपेक्षा आहे, जास्त नाही.
375 रुपये लावतात, लोकलला पलटी करतो जा. किती झालं? 12 आहे ना?
नवीन माल आहे सगळा.
सगळं असाच आहे का?
त्यांनी 370 लावेलच आहे.
जा, 400 रुपये, 400 रुपये कर खाली आपल्याकडे.
जा गुजरात
लोकल पलटी गुजरात
कमी होता असा.
पलटी, एक रुपया कमी नाही करायचा, एक रुपया नाही कमी
काहीच कमी होणार नाही, एक रुपये कमी नाही.
गुजरात पलटीला तुम्ही मानता पण हाकलत नाही चालत.
करायचं. चल चाल.
चालतं चालतं भाऊ, सर्व चालतं, सर्व
अरे दादा, तू एकदा तिथं जाय
400 मध्ये खाली करायची ना तुला?
चालतं. जा
डायरेक्ट 400 रुपयाने जाय, एक रुपया कमी नको
400 मध्ये करायची ना खाली?
जा,
करू.
400 मध्ये करायची ना? किती जाळ्या आहे?
रोकडे पैसे, रोकडे. चल आपल्याकडे ठेव.
कुठं?
12चे ना?
वृंदावन आडत दिलीप राठीकडे, देवरत्न आडत
वृंदावन आडत,
आडत पण ती सांगतात.
वृंदावन, वृंदावन.
वृंदावन आडत दिलीप राठीकडे.
जाय,
एक रुपया नाही कमी करायचं, जाय.
जा.
4 नंबर गल्लीमध्ये जाऊ दे.
या 12 आहे ना.
450 रुपये चल.
काय बरं, मी आलो तर कसे भाव वाढले तुझे?
भाऊ पण कमी नाही ना होणार.
मी आलो म्हणून नाही, हे आलो म्हणून.
विषय मला 500ची पावती भेटेल पण विषय.
इकडे एक मिनिट. हा हा, इकडे ना, इकडे.